Bhiwandi Nizampur शहर महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर कामगार कर्मचारी संघर्ष कृती समितीच्या वतीने 6वा आणि 7वा वेतन आयोगाचा फरक मिळाला पाहिजे, वारस हक्क तात्काळ सुरू करा या कामगारांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी एक दिवसीय इशारा आंदोलन महापालिका मुख्यालयासमोर करण्यात आले. यानंतर या मागण्या पूर्ण न झाल्यास काम बंद आंदोलनाचा इशाराही या निमित्ताने संघर्ष कृती समितीच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भिवंडी महानगरपालिका कर्मचाऱ्यांवर नेहमीच अन्याय केला जातो. अन्याय अशा पद्धतीचा आहे का मागे आम्हाला 6वा वेतन आयोग लागू केला, लागू केल्यानंतर त्याचा फरक आपल्याला दिला नाही. आम्ही अनेक आंदोलनं केली पण त्याचा काही उपयोग झाला नाही, ठराव घेतला असं सांगितलं जातो. आता पुन्हा 7वा वेतन आयोग लागू केला, पुन्हा फरक आमचा थांबवला आहे. तर फरक हे देतच नाही. फरक देत असताना नेहमी कारण का सांगतात का आमची आर्थिक परिस्थिती बरोबर नाही. परंतु आमच्याकडे असे आता पत्र आहेत का जेव्हा आशिया साहेब इथं होते, आशिया साहेबांनी स्वतः लिहून दिलं आहे का आमची परिस्थिती आहे, तसं असताना सुद्धा हे अजूनही देत नाही. शासनाच्या GRमध्ये भले हे असो की बाबा महानगरपालिकेने आपली आर्थिक परिस्थिती बघून तो निर्णय घ्यावा, पण यांची आर्थिक परिस्थिती वर्षानुवर्षे अशीच आहे का? मग वर्षानुवर्षे आम्ही अन्याय सहनच करत जायचं का? आमचाच पैसा नेमका का हे लोक थांबवतात? कारण असं आहे का कित्येक भ्रष्टाचार बाहेर निघतात आहे, शिवाय ठेकेदारांची बिले दिले जातात, फक्त कर्मचाऱ्यांचा पैसा द्यायचा राहिला का यांच्याकडे पैसा नसतो. मग तो धुलाई भत्ता असो, बकरीचा पैसा असो किंवा अनेक विषयाचे सातवा वेतन आयोगाचा फरक देतच नाही. आणि आता आम्ही कुठल्याही परिस्थितीत तो फरक घेतल्याशिवाय आमचं आंदोलन मागे राहणार नाही. त्याच्यासाठी आज एक इशारा आंदोलन आहे. पालिकेला आम्ही आज इशारा दिला आहे, हा एक दिवसाचं आंदोलन आहे. जर महिन्याभरात जर यांनी आमच्या मागणी मान्य केली नाही किंवा आम्हाला ते फरक लागू केला नाही, काही रक्कम चालू केली नाही, आम्ही नाही बोलत की आम्हाला संपूर्ण रक्कम द्या, रक्कम मोठी आहे, परंतु दर महिन्याला काहीतरी आम्हाला त्यात द्या, जी आमची मागणी असेल तर. ती जर मागणी जर मान्य केली तर ठीक आहे, नाही तर आम्ही येत्या सणासुदीच्या दिवसामध्ये मोठं आंदोलन करणार आहे. आणि त्या आंदोलनामध्ये जर नागरिक सुविधा मध्ये बाधा निर्माण झाली, कायदा सुविधा प्रश्न निर्माण झाला, त्याला जबाबदार पालिका प्रशासन राहील. त्याच्यासाठी हा इशारा आंदोलन आहे. आज फक्त आम्ही इशारा देणार आहे, बाकी काहीच नाही.
या आंदोलनात किती कर्मचारी सहभागी आहेत?
आता कर्मचाऱ्यांना आम्ही ॲक्च्युली पोलिसांना पण लिहून दिलं आहे आम्ही तर आमचे कर्मचारी आज काम बंद आंदोलन करणार नाही. आपली कामं आपलं कर्तव्य बजावून या, कारण नागरिकांचा पण आम्हाला सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. परंतु प्रशासनाने ऐकलं नाही तर पुढच्या खेपेला पुढच्या महिन्यामध्ये आम्ही काम बंद आंदोलन करू. त्यावेळेस खरोखर परिस्थिती अशी निर्माण होईल का प्रशासनाला उत्तर द्यायला लागते लोकांना. त्याच्यासाठी हा इशारा आंदोलन आम्ही आज सगळे दिवसभर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्हाला पोलिसांनी टाईम दिला आहे, आम्ही 5 वाजेपर्यंत आम्ही इथं थांबणार आहोत.
त्याचं कारण काय आहेत आणि आपली मागण्या काय आहेत?
कामगार कर्मचारी संघर्ष कृती समितीच्या वतीने आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत <clears throat> 6वा आणि 7व्या वेतन आयोगाचा फरक. गेल्या 15 वर्षापासून कामगारांना घरं दिलेली नाही आहेत. शासनाचा GR आहे की कामगारांना मोफत घरं द्या, परंतु हे इथले प्रशासन काही करायला तयार नाही. त्याचप्रमाणे कामगारांना 10, 20 आणि 30 वर्षांनी आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत प्रमोशन द्या.